कशी निवडणूक होईल?
निवडणूक ही एकतर्फीच होईल. दिलीपरावजी वळसे पाटील जवळजवळ 40 ते 50 हजार लीडने निवडून येतील असं मला वाटतं.
काय तुमच्याकडे काय ठोस कारण आहे असं वळसे पाटील मानण्यायोग्य?
विकास आमच्या भागामध्ये एवढा विकास केलाय, रस्ते केले, हॉस्पिटल दिलं, कॉलेजसाठी जागेचा प्रश्न आहे तो पण मार्गी लावण्याचं काम चालू आहे.
कोणती जागा?
आमच्या कॉलेजची जागा आहे, त्या जागेचं पण जागेचा थोडा विषय होता, ते पण मार्गी लावण्याचं काम चालू आहे.
कसं होईल पाबळ गावामध्ये? समोरच्या उमेदवाराची पण ताकद आहे ना?
नाही, तसं नाही म्हणता येणार. आमच्या पाबळ गावामध्ये दिलीप वळसे पाटलांना जवळजवळ 2,000 ते 2,500 मताचं लीड राहील.
2-2.5 हजार मताचा लीड राहील. मग काल शरद पवार साहेब तिथं मंचरमध्ये म्हटले दिलीप वळसे पाटलांना पाडा, ते गद्दार आहेत, याच्यावर तुमचं मत काय?
ते विषय नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत. जे डिंब्याचं पाणी खाली न्यायचा विषय आहे तो काय आहे, त्याबाबत मत काय?
टिंब्याचं म्हणजे आता जामखेड मतदारसंघामध्ये आपले पवारांचे रोहित पवार आता उभे आहेत. इथनं ते पहिल्यांदाच काहीतरी त्यांनी नाही का त्यांची युती होती त्यावेळेसच त्यांनी तो निर्णय घेऊन ते पाणी खाली न्यायचं चाललंय. तर हे आंबेगावच्या जो काही डिंबा आहे त्या डिंब्याचं आंबेगाव वासियांचं पाणी खाली पार त्या जामखेडला न्यायचं चाललेलं आहे.
त्याला विरोधी वळसे पाटलांचा.
वळसे पाटलांचा त्यांना विरोध आहे.
दादा, तुम्हाला काय वाटतंय, कशी होईल निवडणूक?
एकतर्फी.
एकतर्फी म्हणजे कोण येईल?
दिलीप वळसे पाटील.
का बरं?
कामं आहेत त्यांची, आमच्याकडे कामं भरपूर आहेत आणि सगळ्यांची भावना आहे बुवा नेतृत्व चांगलं आहे आणि शांत समय, शांत माणूस, त्याच्यामुळं सगळ्यांची इच्छा आहे परत एकदा दिलीप वळसे पाटलांनाच हे करायचं.
आता समजा 7 वेळा दिलीप वळसे पाटील निवडून आले, मग असं वाटत नाही का नवीनला संधी द्यावा?
नाही, नवीन काय करणार आहे? नवीन विहीर खांदायची आणि तिला पाषाण लागल्यावर काय करायचं? ही आपली भरलेली विहीर आहे.
या विहिरीला पाणी आहे,
भरपूर पाणी आहे या विहिरीला, किती मोठे टाका.
काय म्हणले?
त्यांचं म्हणणं आहे आपल्याला लागते तेवढं पाणी मिळतंय ना तिच्या विहिरीतून.
हा.
मग परत नवीन विहीर घेतल्यावर तिला समजा कोरडं पाषाण लागल्यावर काय करायचं?
नाही पाणी लागलो काय करणार?
नाहीच पाणी लागल्यावर करायचं काय? ती विहीरच खांदायची नाही बा. हाय आपली हा, त्या दुसऱ्या विहिरीकडे लक्ष द्यायचं नाही.
जायचंच नाही तिकडे.
आज समुद्र आहे मोठा.
आता बरेच वेळा लोक म्हणतात की दिलीप वळसे पाटील वेळ देत नाही लोकांना, मैतीला दशकरीला येते नाही.
अहो, त्यांना महाराष्ट्राचं राजकारण बघायचे, त्यांना काय खेडेगावात बघायचे? खालचे लोक आहेत ना त्यांचे कार्यकर्ते येतातच की, त्यांचे चुलते येतात, पुतणे येतात, भाऊ येतो, भाऊजई येते, भरपूर लोक त्यांच्या कुटुंबातले सुखदुःखात येतात आणि साहेबाला टाइम असलो साहेब बी येतात.
तेवढं तेवढं रविवारी आल्यानंतर त्यांचं सगळं संपलं. काय ठराविक ठराविक ठिकाणी सुखदुःखात बी जातात साहेब, असं कोण म्हणतं नाही येत.
एक जण कोणतरी हजेर लावून जातच ना. साहेब जर नाही आले तर एक जण कोणतरी हजेर लावून जातं कार्यक्रमाला.
त्यांच्या परिवारातले.
हो.
तरुण वर्गाचा काय कल राहील?
वळसे पाटील साहेब.
आता बऱ्याच ठिकाणी पाहिलं तर तरुण वर्ग निकमच्या पाठीमागे दिसतोय.
ते 2 दिवसच हवं आहे.
2 दिवसाची हवा म्हणजे?
आपलं 7 वर्ष, 7 टर्म झाले, 7 वेळेला आमदार निवडून आले दिलीप वळसे पाटील. इथून मागं आम्हाला पाबळ काय कमी नाही केलेला आणि इथून पुढे कशाहून कमी करतील? किंवा यांना जर आपण आता निवडून दिलं देवदत्त निकम साहेबांना, त्यांना पहिलीपासून परत परत पहिलेच पाडा येणार. यांनी ते पहिलं सगळं बघितलेलं आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहे.
यांना सगळं माहिती आहे.
हो, यांना सगळी माहिती आहे.
तरुण वर्ग राहील पाठीमागे म्हणायचं.
100%.
म्हणजे काल शरद पवार एवढे त्यांच्यावरती टीका करून गेले, त्याचा काही परिणाम होईल का?
नाही, काही होऊ शकत नाही परिणाम, नाहीच होणार.
का बरं?
परिणाम झाला असता तर त्यांनी ते बोगद्याचा विषय घ्यायला लागत होता.
बोगद्याविषयी बोललेत नाही काय?
नाहीच ना बोलले काय, पुढे काय बोलले तो?
पवार साहेब काय नाही बोलले?
नाही ना बोलले बोगद्याबद्दल.
मग काय केलं नक्की काल त्यांनी तक्रार करून म्हणजे यांच्यावरती पाडा पाडा म्हणून काय मिळवलं?
नाही, आता काय मिळालं?
काय बोललेच नाही ना ते पाण्याविषयी काही साहेब बोललेच नाही ना.
बोलायला हवं होतं.
हा, मग बोगद्याचं बोलायला पाहिजे नाही, 42 गावाचं 12 गावांचं बोलायला पाहिजे, महासगण धामणी वगैरे यांचं पाण्याचं बोलायला, ते विकतचं काहीच बोलले नाही, फक्त पाडा.
काय परिणाम होईल का त्याचा?
काही होणार नाही. आणि विरोधक येते, विरोधकला भाषण ते एवढं करायला आलेत म्हणलं थोडंफार तर एखादा शब्द तर बोलायला पाहिजे ना.
आता विरोधक म्हणत होते त्यावेळेला, विरोधक म्हणत होते त्यावेळेला सभेत की पाण्याबद्दल किंवा बोगद्याबद्दल साहेब तुम्ही बोला, पण साहेब तरी कुठे काय बोलले?
हा, साहेब पण नाही बोलले.
हो, ते बोलायला पाहिजे नव्हतं ना त्यांनी पण. पण साहेबांच्या मनात काय आहे आज? आपले साहेब ना वळसे पाटील साहेबच निवडून यावं अशी त्यांच्या मनातून पण इच्छा आहे, फक्त ते समोर बोलू शकत नाही.
काल जे बोलले समजा शरद पवार बोलले की पाडा पाडा पाडा, याचा विरुद्ध अर्थ होऊ शकतो का?
होऊ शकतो ना.
पाडा पाडा म्हणजे त्यांना निवडून निवडून आणा असं त्यांचं म्हणणं आहे.
100%.
हा, इतके जोरात बोलले याचा अर्थ.
हा, ते फक्त विरोधक प्रचार करायला म्हणून म्हणले पाडा पाडा, पण त्यांचं म्हणणं आहे त्यांना आणा आणा, निवडून आणा.